आयुर्वेदामध्ये उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असं म्हणतात. लंघन अर्थात अन्नवर्ज्य करणं. आपला देह म्हणजे आपलं शरीर हे एक यंत्र आहे आणि यंत्राला नियमित डागडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडते. शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजे नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरत असेल तरीही ते काम करणे बंद पडू शकते, त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती सुद्धा द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर आपण दुसरं अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास तुम्ही सुरू करू शकता. उपवास शक्यतो काहीही न खाता करावा. खायचे असतील तरीही फळं खावी, मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी असं करू नका. यापेक्षा एकादशीचा उपवास नाही केलेला बरा. प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा एकादशी येते, एक कृष्ण पक्षामध्ये आणि एक शुक्ल पक्षामध्ये. या प्रकारे वर्षभरात चोवीस एकादशी येतात. या बारा महिन्याच्या एकादशीचं व्रत जरी तुम्हाला करणं शक्य नसेल तरी किमान वर्षातून ज्या दोन एकादशी असतात, ज्या मोठ्या मानल्या जातात, आणि या दोन एकादशी जरी आपण पकडल्या तर वर्षभरातील संपूर्ण चोवीस एकादशी पकडल्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळतं. त्यातील पहिली एकादशी असते आषाढी एकादशी आणि दुसरी एकादशी असते कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते, म्हणजे भगवान विष्णू जे आहेत ते क्षीरसागरामध्ये योगनिद्रेसाठी जातात देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी, आणि निद्रावस्थेतून ते कार्तिकी एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला उठतात. हा जो चात चातुर्मास चार महिन्यांचा कालावधी असतो हा व्रतवैकल्य, सेवा, उपासना, दानधर्म करण्यासाठी प्रभावी मानला जातो. तर चातुर्मास यंदा दोन हजार पंचवीस मध्ये कधीपासून कधीपर्यंत आहे, या चातुर्मासामध्ये कोणकोणती व्रतवैकल्य यंदा आपल्याला करायची आहेत, चातुर्मासामध्ये काय करावं काय करू नये, चातुर्मासाचे नियम असणारा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्यातून या वर्षीच्या चातुर्मासामध्ये जे कोणतं व्रत तुम्हाला करणं शक्य होईल ते नक्कीच करू शकता. त्या व्हिडिओमध्ये जे कोणतं तुम्ही व्रत करणार आहात त्याचं उद्यापनासहित संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता आषाढी एकादशीचा उपवास करताना आपण फराळाचे जे काही पदार्थ आहेत ते सगळेच पदार्थ खातो. साबुदाणा, भगर, राजगिरा, चहा, कॉफी, फळं, ज्यूस, अजून जे काही मिळत असेल ते सगळे पदार्थ खातो. पण यामुळे ह्या सगळ्या पदार्थ खाण्याच्या नादामध्ये असे काही तीन पदार्थ आहेत की ते नकळतपणे आपण खातो आणि आपला एकादशीचा उपवास जो आहे तो मोडला जातो. तर असं होऊ नये म्हणून हे तीन पदार्थ लक्षात ठेवा आणि एकादशीच्या उपवासाला चुकूनही खाऊ नका. आणि तुमच्या घरामध्ये जर कोणाला एकादशीचा उपवास नसेल तर त्यांना सुद्धा एकादशीच्या दिवशी हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. तुम्हाला एकादशीचा उपवास असो किंवा एकादशीचा उपवास नसो तुमच्या घरात कोणाला, पण हे तीन पदार्थ जे आहेत ते एकादशीच्या दिवशी खायचे नाहीयेत. सगळ्यात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. आता आपल्याला उपवास आहे म्हटल्यानंतर आपण तर तांदूळ खाणार नाही, पण तुमच्या घरातील जी इतर मंडळी आहेत ज्यांना एकादशीचा उपवास नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा एकादशीच्या दिवशी तांदूळाचा भात किंवा तांदूळापासून इतर जे काही अजून पदार्थ बनतात ते बनवू नका आणि त्यांना खाऊ सुद्धा देऊ नका. कारण एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणं म्हणजे नर मांस खाण्यासारखं आहे आणि याचा दोष जो आहे तो आपल्या संपूर्ण कुळाला, संपूर्ण घराला लागतो आणि हा दोष जो आहे तो जन्मोजन्मी आपल्या सोबत येतो, त्यामुळे ही चूक करू नका. आता तुम्ही म्हणाल की तांदूळ का खायचे नाही, तर यामागे एक छोटीशी पौराणिक कथा सुद्धा आहे. महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधांचे मांस खाल्ल्यासारखे आणि त्यांचे रक्त सेवन करण्यासारखे आहे. म्हणून तांदूळ किंवा तांदूळापासून बनवलेले पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करावेत, तुम्हाला एकादशीचा उपवास असो किंवा नसो. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार सांगायचं झालं तर तांदूळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव सुद्धा अधिक असतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, यामुळे मन विचलित होते व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी ज्या असतात किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ जे असतात ते खाण्यास मनाई असते. सरते शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे की पथ्य हे आपल्या आरोग्यासाठी दिलेले असतात आणि त्यांचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही साध्य होईल. म्हणून तांदूळ जे आहेत या एकादशीच्या उपवासाला खाऊ नका.
दुसरं म्हणजे मांसाहार चुकूनही या दिवशी करायचा नाहीये. तुम्हाला उपवास असेल तर अर्थातच तुम्ही मांसाहार करणार नाही, पण तुमच्या घरात इतरांना उपवास नसेल तर त्यांनाही मांसाहार करू देऊ नका. घरात असेल किंवा बाहेर जाऊन असेल, एकादशीच्या दिवशी मांसाहार जो आहे तो शंभर टक्के टाळायचा आहे. आणि तिसरी वस्तू म्हणजे एकादशीच्या दिवशी कांदा चुकूनही खायचा नाहीये. उपवास आहे आपण खाणारच नाही, पण ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी तुम्ही ज्याही काही भाज्या वरण बनवणार आहात त्यामध्ये कांदा लसूणचा तुम्हाला वापर करायचा नाहीये. या दिवशी घरातील उपवास नसणाऱ्या व्यक्तींना कांदा लसूण विरहित सात्विक स्वयंपाक बनवून त्यांना तुम्हाला अन्न ग्रहण करायला द्यायचं आहे. आणि हो, आजकाल उपवासाच्या नावाखाली आपण बघतो साबुदाणा, भगर म्हणजे ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर त्यामध्ये कढीपत्ता टाकला जातो, कोथिंबीर टाकली जाते, जिरे टाकले जातात, म्हणजे काही काही बऱ्याच ठिकाणी तर मोहरी सुद्धा टाकली जाते. मग एक दिवसाचा फक्त हा उपवास असतो आणि याही उपवासाला तुम्ही हे चालतं म्हणून खाता, ते चालतं म्हणून खाता, मग उपवासच कशाला करायचा? यापेक्षा उपवास न केलेला बरा. आपण उपवास करतोय ठीक आहे, आपल्याला औषध आहेत, गोळ्या आहेत, त्यासाठी वेळेवर खावं लागतं. मग उपवासाचे पदार्थ खाताना एक दिवस तरी ते सात्विक पद्धतीने बनवून खाण्याचा प्रयत्न करा. हेही टोमॅटोही चालतं, हेही चालतं म्हणून सगळं टाकायचं आणि ते खायचं, मग त्या उपवासाला काही अर्थ अर्थ आहे का? खऱ्या अर्थाने एकादशीच्या उपवासाला दुपारी झोपू नये आणि ढेकर येईल इतकं अन्न ग्रहण करू नये. आणि आपण काय करतो की एकादशी आणि दुप्पट खाशी, इतर वेळी जेवढं आपण बनवलेलं वरण भात भाजी पोळी आहे ते पोटभर जेवत नाही, यापेक्षा जास्त आपण एकादशीच्या दिवशी उपवास करतो. आणि ढेकर आणि झोपायचा तर विषय सोडा, उपवास आहे म्हणून या दिवशी आराम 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 चालू असतं. तर असं चुकूनही करू नका. आपलं पोट भरण्याच्या पेक्षा थोडा कमी जे अन्न आहे किंवा जे फराळाचे पदार्थ आहेत ते या दिवशी ग्रहण करा. आणि असं काही नाही की तीन टाइम खाल्लंच पाहिजे असं नाही. तुम्हाला गोळ्या वगैरे काही नसतील ना तर अगदी एक टाइम फक्त फराळ करा आणि नंतर फलाहार म्हणजे फ्रुट्स खाण्याचा प्रयत्न करा. पण सकाळ दुपार संध्याकाळ गोळ्या असतील तर अशा वेळेला मात्र तुम्ही जे फराळाचे पदार्थ आहेत ते खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये हेही चालतं म्हणून टाकू नका, तेही चालतं म्हणून टाकू नका. अगदी तूप टाका आणि तुपामध्ये जे काही पदार्थ आहेत ते बनवून खाण्याचा प्रयत्न करा आणि या प्रकारे तुम्ही एकादशीचा उपवास करा. आता चुकून काही कारणाने जर तुमचा एकादशीचा उपवास मोडला, चुकून काहीतरी बिस्किट खाल्ल्यात गेलं किंवा कोणीतरी काहीतरी अचानक तोंडात घातलं आणि नंतर लक्षात आलं की अरे आज तर एकादशी आहे, तर अशा वेळेला बघा घाबरून जायचं नाही. मग माझा उपवास मोडला, मग आता देव मला शिक्षा देईल, माझ्याकडून काही चूक झाली आहे का?
तर देव कधीही कोणाला शिक्षा देत नाही किंवा देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे भीती मनामध्ये बाळगून काहीही करू नका. जे काही करताय ते शुद्ध भावनेने, शुद्ध अंतकरणाने आणि श्रद्धेने करा. देव तुमचं कधीच वाईट करणार नाही. आणि हो, तुमची चूक झाली असेल, उपवास मोडला असेल ना, त्या भगवंताकडे क्षमा याचना करा आणि त्यानंतर तुम्ही काहीच खाऊ नका. खायचं असेल तर फळं खा किंवा चहा घ्या, दूध घ्या, पण फराळाचेही पदार्थ खाऊ नका आणि उपवास मोडलं म्हणून जेवणही करू नका. स्वतःच्या हाताहून उगीच कशाला चूक करून घ्यायची, पापाचे भागीदार बनायचं म्हणून.